आईला त्यांना राजुरीला स्पर्धा जाते म्हणून पुकारलं आणि गप बसलो खाली मटकन. पण दुसऱ्या दिवशी अरविंद बाप्पा मुंबईला गेले होते शालेय समितीच्या अध्यक्ष रामेश्वर नलवडेंती शालेय समितीला कंपाऊंड वॉल मागणीसाठी ते काम उरकून आले. असं तडक तिथं माऊली रोडगेकडे, माऊली गोडगे पैलवानकडे गेले, माऊलीला घेऊन विशाल नानाकडे गेले. विशाल नाना काही बी करा पण ही स्पर्धा आम्हाला द्या. विशाल नानानं तिथून फोन केला, ही तुमची माणसं आल्यात, आता कसं करायचंय? आम्ही म्हणलं माऊलीचं ती बी आहे, अरविंद बाप्पा ती बी आहे. आला का म्हणलं मग करता तरी काय? काय नाही म्हणले, मी बी निर्णय बदलतो आता, अरविंद बाप्पाची इच्छा आहे तर मी निर्णय बदलायला तयार आहे. आम्ही म्हणलं तुम्ही निर्णय बदलताल, तुम्ही जिथं हात वर करताल तिथं आम्ही तुमच्या मागे यायला तयार आहे. निर्णयात बदल झाला आणि वाकडीला राजुरीची परत वाकडीला ही चाचणी मिळाली आणि मग सगळी टीम कामाला लागली. ज्याच्यावर जी जबाबदारी द्याल ती कामं करायला लागली पोरं. हिथं आलो, आचारी सांगितलंय म्हणले, म्हणलं वाडप्याचं काय? नाही म्हणलं. मी म्हणलं राग राग ह्यांना म्हणलं पंधरा वाडप्यात पैसे मी भरतो, त्या वाडपे लावा. पोरं हिथं बघायला गुत्त्यात, तिथं वाढायला कोण नसतं पुन्हा. राव भाऊ विश्वास ठेवा म्हणजे नका असं करू. म्हणलं ह्याच्या आधीचा अनुभव सांगतात म्हणून मी म्हणतोय, वाडप्याच्या साठी जर का तारांबळ उडला तर काय करणार? जेव्हा रात्री बघितलं तेव्हा बादल्या कमी होत्या, भाकरीच्या पाट्या कमी होत्या, भाताची वाट्या ताट्या कमी होती, पण वाडपे जास्त दिसायला लागले. जागेवर बसलो, सगळं आनंदाने लोक जेवली. अजूनही स्वयंपाक रात्रीचा शिल्लक आहे, आता दुसरा नवीन तयार चालू आहे, सकाळचा नाश्ता शिल्लक आहे. कमी पडल्यावर खाली बघावं लागतंय. तुम्ही पुढाऱ्यात काम करताय, तुम्हाला तिकडली प्रतिष्ठा आहे, आम्ही ह्या क्षेत्रात आहे. नजर चुकीने कमी पडलं, गेलतो की तुझ्या गावाला काय होतं बघितलंय म्हणल्यावर लय वाईट वाटत, त्याच्यापेक्षा ढकाला का म्हणलं. ह्यांनी मला रात्री म्हणत होते कसं वाटतंय आता? मी म्हणलं आता रात्री दोन किलो वजन वाढले वाट बरं वाटायला लागलं. असा ह्या स्पर्धेचा आमचा सगळा लेखाजोखा झाला आणि समाधानानं आतापर्यंत स्पर्धा आली आहे. आता किती काही घंटे शिल्लक आहेत फक्त. आता रात्री जेवली माणसं, झोपली, सकाळी सुंदर आंघोळ्या केल्या, मंदिरात जाऊन दर्शनं केली, चांदणी तळ्याचं दर्शन घेतलं माणसांनी, तिथंही हातपाय धुतलं. धाकटी पंढरी म्हणतात आमच्या वाकडीला. तुम्ही तर पंढरपूरचा माणूस आहे, पांडुरंगाच्या अगदी पूर्वेला ह्यांचं गाव आहे, जिथून चंद्रभागा मया पंढरीच्या पांडुरंगाच्या पायाला नतमस्तक होऊन ह्या माणसाचा मधनेसरांचा गाव सुजलम सुफलम करायला पुढे येते. त्या पुळूजचे मधनेसर लिंगेश्वराची नगरी, लिंगेश्वराचे ते भक्त आहेत. हो हो.